नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. होय, मी गृहिणी आहे. गृहिणी कोण असते? काय असते गृहिणी? गृहिणी फार छोटा आहे हा शब्द, परंतु यात पूर्ण घर सामावून आहे. आपली हिंदू संस्कृती पुरातन आहे. या संस्कृतीने आपली भारतीय कुटुंब व्यवस्था तयार केली आहे. ती दोन भागात विभागली गेली आहे. एक म्हणजे गृहस्थ, घराची सगळी व्यवस्था पाहणारा तो गृहस्थ, आणि दुसरा भाग म्हणजे गृहिणी. गृहस्थाने जे काही व्यवस्था केली आहे उदरनिर्वाहाची, घरात सगळ्यांची लहान थोऱ्या मुखी प्रेमाने मायेने भरवणारी ती गृहिणी. मी एक गृहिणी आहे आणि जगातील प्रत्येक स्त्री एक गृहिणी आहे. घरी जरी ही ती बाहेर जाऊन काम करीत असली तरी, जॉब करीत असली तरी तिला घरी येऊन काम करावं लागतं. कोणी विचारले तुम्ही काय करता, मी एक गृहिणी आहे असे बोलल्यावर, हो गृहिणी, हो गृहिणी आहात म्हणजे घरीच राहता, घरीच राहता म्हणजे काही काम करत नाही, कारण घरात काहीच कामं नसतात ना, असं वाटतं काहींना. त्यांच्या नजरेत गृहिणीचा काही अर्थच नसतो. असं नसतो. घरात किती कामं असतात याची आपण मोजणीही करू शकत नाही. प्रत्येकाच्या कामाची वेळ असते, पण गृहिणीच्या कामाची कधीच वेळ ठरलेली राहत नाही. आपल्याला रविवारी सुट्टी असते, परंतु गृहिणीला तर कधीच सुट्टी नसते. तिचा तर कधीच रविवार येत नसतो. त्या उलट त्या दिवशी तिला जास्तच कामं करावी लागतात. त्या दिवशी घरातील प्रत्येक व्यक्ती हा आराम करतो, परंतु गृहिणीची आरामाची वेळ ठरली असते, कारण सगळ्यांच्या सुट्टीच्या दिवशी सगळ्यांसाठी त्यांचा आवडीचा नाश्ता बनवायचा असतो. गृहिणी गृहिणी ही सगळ्यांच्या आवडीनिवडीची काळजी घेते, मोठ्यांचा मान सन्मान करते, लहानग्यांना प्रेम करते. गृहिणीचा दिवस हा सकाळी पाच वाजेपासून सुरू होतो तर तेच रात्रीचे अकरा वाजेपर्यंत. तिची उठायची वेळ ठरलेली असते, परंतु झोपायचं झोपायची नाही. ती सकाळी उठल्यापासून कामाला लागते, देवाची पूजा करते, झाडू लावणे, लादी पुसणे, नाश्ता बनवणे, कपडे धुणे, भांडी घासणे, जेवण बनवणे, मार्केटमधून भाजी आणणे, लेकरांना स्कूलला सोडण्यासाठी आणि घेण्यासाठी जाणे, नवऱ्याला ऑफिसला जाताना डबा ब बनवून देणे, मुलांचा संध्याकाळी अभ्यास घेणे, नवरा ऑफिसमधून थकून येईल म्हणून त्याच्या आवडीचे जेवण बनवणे, नवऱ्याला ऑफिसमधून येण्यास उशीर झाला तर त्याची वाट बघणे. तिचा तो दिवस संपतच नसतो. काही ना काही कामं निघतच असतो. ती थकून जाते, पण कोणालाच बोलत नाही. तिच्या झोपायच्या वेळेपर्यंत सगळे झोपून जातात.
आणखीन बरेच कामं ती गृहिणी करत असते. ती इतके कामं करून सुद्धा आपण कधी कधी तिला वाईट बोलतो. आपल्याला तिच्या कामाची किंमत नाही कळत. ती जरा झोपली असेल किंवा थकली असेल तर आपण तिला लगेच बोलतो, घरीच तर होतीस ना, बाहेर कामाला तर नाही गेली होतीस, इतकं थकायला काय काम करतेस तू घरात राहून. आपण जर घरात कामं करण्यासाठी बाई लावली तर ती पगार घेते, परंतु गृहिणी ही तिच्या तेवढ्याच काम करणाऱ्याच्या मोबदल्यात काहीच मागत नाही. ती जर चुकली तर आपण तिला खूप रागवत असतो आणि सारखे त्या एका चुकीची तिला आठवण देत असतो. ती सुद्धा माणूस आहे, ती सुद्धा चुकू शकते, परंतु आपण हा विचारच कधीच करत नाही. लेकरं चुकले तर आपण त्याला समजावून सांगतो, कधी तर त्यांच्या चुकीवर पडदा टाकतो आणि मोठ्यांची चूक गिळून घेतो. आपण असे बरेच कामं करून सुद्धा तिला वाईट बोलतो, तिचं मन दुखावतो. तिला आपली गोष्ट ही वाईट वाटत असेल हा विचार सुद्धा आपण कधी करत नाही. आपण फक्त बोलतो, मोकळे होऊन जातो. आपण हे विसरतो की गृहिणी आहे म्हणून आपलं घर परिवार आहे. ती आपल्या पूर्ण परिवाराला सांभाळते, परिवाराला प्रेम करते, सगळ्यांची किती काळजी घेते. तिचं आपलं जीवन हे परिवारासाठीच असतं. गृहिणी ही थकते पण कधीच सांगत नाही. आपण सगळ्यांनी तिची काळजी घ्यावी, तिचा मान सन्मान करावा, त्यांच्यावर प्रेम करावं, तिला समजून घ्यावे इतकीच तिची अपेक्षा असते. जर आपण एवढे केले तर ती कधीच थकणार नाही, कारण तिच्यासोबत तिचा परिवार असेल, त्यांचं प्रेम असेल, तिला समजून घेणारे लोक असतील. ही आहे गृहिणी. ती जरी आपल्यासाठी काही नसली तरी ती घरची रिअल हिरो आहे. खरं आहे ना? समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.